योग आणि खेळांना जीवनात स्थान द्या, असे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केले.
21 जून रोजी होणाऱ्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकार माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय मैदान नेहरू नगर सोलापूर येथे सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत आयोजित 2 दिवसीय योग अभ्यास शिबिराचे उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, नीर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत जाधव, न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष आरवत्तू, उद्योजक विरेश नसले, निवृत्त अधिकारी सतीश घोडके, ज्येष्ठ पत्रकार अजित कुमार संगवे, योगसेवा मंडळाचे अध्यक्ष सुनील आळंद, विवेकानंद केंद्राचे नंदकुमार चितापुरे, स्वामी समर्थ अकॅडमीचे रवी राठोड, विराट स्पोर्ट्सचे सूर्याजी लिंगाडे, सिद्धेश्वर करिअर अकॅडमीचे अतुल शिंदे आणि माजी अध्यक्ष संतोष कदम आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीमती सिंग म्हणाल्या, योग साधनेच्या निरंतर अभ्यासामुळे शरीर, मन आणि आत्मा यांची सांगड घातली जाते. ते एकमेकांना जोडले जाऊन त्यांच्यातील समतोल राखण्यास मदत होते. नियमित योग केल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंबादास यादव यांनी केले. आभार नरेंद्र पवार यांनी मानले, तर सूत्रसंचालन अश्विनी कोंडाबत्तीन हिने केले. दिनांक 24 मे रोजी सकाळी 6 ते 8 या वेळेत विवेकानंद केंद्राचे रवी कंटली आणि त्यांचे सहकारी योग अभ्यास घेणार आहेत.